तर बावनकुळेंसह भरणे आणि गोरेंना विधानसभेत जाण्याचा अधिकार नाही. ओबीसी आरक्षणावरून लक्ष्मण हाकेंचा थेट हल्लाबोल. राज्य सरकारने जर जस्टिस शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर तो ओबीसी समाजाचा सर्वात मोठा विश्वासघात ठरेल, असं मत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं आहे. आणि याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं भूमिका स्पष्ट करण्याची मागणी हाके यांनी केली आहे. यावेळी हाके यांनी ओबीसी नेत्यांना देखील फैलावर घेतला आहे. गावगाडा चालवणारा मराठा समाज जर ओबीसीमध्ये दाखल झाला तर गावगाड्यातील बलुत्यांनी कुठे जायचं हा प्रश्न ओबीसी नेत्यांना विचारता येत नसेल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याचा अधिकार नाही, असं हाके यांनी म्हटलं आहे. मंत्री दत्तात्रय भरणे, जयकुमार गोरे, चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, तुम्ही ओबीसींच्या मतावर निवडून आलात याची तुम्हाला थोडी जाणीव असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला पाहिजे, असंही हाके यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला मागच्या दारातून ज्या पद्धतीनं ओबीसीमध्ये प्रवेश देण्याच्या हालचाली सुरू आहेत ते गोरगरीब ओबीसी समाजाचे आरक्षण संपवत आहेत, असंही हाके यांनी म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याबाबत नकार दिला. शासन थेट सर्वोच्च न्यायालयाचं आव्हान करतं आहे, असा इशारा मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिला आहे. शिंदे समितीचा अहवाल ज्या दिवशी सरकार स्वीकारेल त्याच्या दुसऱ्या दिवशी ओबीसी न्याय हक्कासाठी राज्यभरात आंदोलन सुरू करू, असा इशारा देखील लक्ष्मण हाके यांनी दिला आहे. जर एवढ्या नोंदी सापडून मराठा समाज ओबीसीमध्ये दाखल होत असेल तर गोरगरीब 450 जातीतील ओबीसी बांधव या सत्ताधारी मराठा समाजाशी स्पर्धा करू शकत नाहीत. त्यामुळे आता ओबीसींचे आरक्षण संपले असल्याचा संताप हाके यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर निवृत्त न्यायाधीश शिंदे समिती, या शिंदे समितीला 30 जूनपर्यंत या शासनानं मुदतवाढ दिलेली आहे आणि ती मुदतवाढ या बेसवर आहे की सातारा गॅजेट आणि बॉम्बे गॅजेटमधल्या नोंदींचा त्यांना शोध घ्यायचा आहे. परंतु आजपर्यंत या निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या शिफारसीनुसार या शिंदे समितीने या महाराष्ट्रामध्ये विविध दस्तऐवज तपासलेले आहेत. या दस्तऐवजामधून 58,82,365 नोंदी यांना सापडलेल्या आहेत. त्याच्या पलीकडं जाऊन 8,25,851 कुणबी प्रमाणपत्र वाटप केल्याची माहिती एका प्रतितयश वर्तमानपत्रामधून पुढं आलेली आहे. आणि ही माहिती डोळ्यासमोर येत असताना त्याच वृत्तपत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की 2 कोटी कुटुंबांना याचा डायरेक्ट लाभ होणार आहे.
मग कुटुंब हे हेड जर पकडलं किंवा घटक पकडला तर एका कुटुंबाचे 4 मेंबर पकडले तर 2 कोटी गुणिले 4 असा जरी आकडा केला तर 8 लाख लोकांना याचा, 8 कोटी लोकांना याचा फायदा मिळतोय. आणि मग जर असं असेल, शिंदे समितीनं अशा पद्धतीचं जर एक्झर्शन केलं असेल तर मला वाटतंय महाराष्ट्रामधल्या OBCमध्ये बॅकडोअर एंट्री आज रोजी मराठा समाजाची झालेली आहे. हे सामाजिक अन्यायाचं धोरण या फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. परिस्थिती अशी आहे की आपण सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह करू शकणार नाही हे महाराष्ट्रामधल्या मुख्यमंत्र्यापासून ते अनेक आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांपर्यंत, मनोज जरांगेपासून, पृथ्वीराज चव्हाणांपासून ते शरदचंद्रजी पवारांपासून, एकनाथ शिंदेपासून ते वेगवेगळ्या आमदार खासदारांपर्यंत या सगळ्या लोकांना माहिती आहे की आपण सोशली बॅकवर्डनेस प्रूव्ह करू शकत नाही आणि आपण मराठा समाजाला OBCमध्ये समावेश करू शकत नाही, कारण यावरती सुप्रीम कोर्टाची जजमेंट आहे, स्टेट बॅकवर्ड कमिशनची आजपर्यंतची जजमेंट आहे. अशी परिस्थिती असताना निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या माध्यमातून अशा प्रकारे एक्झर्शन करून जर मराठा समाज जर आज OBC प्रवर्गामध्ये जर समाविष्ट झाला तर जो OBCमध्ये जो प्रवर्गामध्ये ज्या काही जाती आहेत 300-350 जाती, त्या जाती या महाराष्ट्रामधल्या आरक्षणामधून संपून जातील. मराठा समाजाच्या स्पर्धेमध्ये त्या टिकून राहणार नाहीत. महाराष्ट्रामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, काशी कापडी, कडक लक्ष्मीवाला, गोल्ल गोल्लेवार, म्हणजे किती लोकांची नावं घ्यावीत. या जाती महाराष्ट्रामध्ये प्रशासनामध्ये, राजकारणामध्ये, इथल्या व्यवस्थेमध्ये गावचा गावडा, पाटील, वतनदार, देशमुख असणारा हा वर्ग जर OBCमध्ये इन्क्लूड नॅचरली होत नसताना, घटनात्मकरित्या होत नसताना, घटना त्याला अलाव करत नसताना लोकनियुक्त सरकार महाराष्ट्राचं मग कोणतंही असो, तत्कालीन असो की आत्ताचं असो, जर या शिंदे समितीच्या शिफारशी स्वीकारल्या तर महाराष्ट्रामधलं OBCचं आरक्षण संपलेलं आहे. असा एक OBCचा आंदोलक म्हणून, OBCचा कार्यकर्ता म्हणून मी आज रोजी निष्कर्ष काढलेला आहे. आम्ही मोघमपणे बोलत नाही आहोत. गेल्या 3-4 दिवसापासून आम्ही तसे काही संदर्भ शोधण्याचा प्रयत्न करतोय. ही माहिती खरी आहे की शिंदे समितीनं 58,82,365 नोंदी शोधलेल्या आहेत आणि 8 लाखाहून जास्त सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत. आणि मग अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून किंवा अर्लियर नोंदींच्या माध्यमातून जर असे सर्टिफिकेट जर महाराष्ट्रात इश्यू झालेले असतील तर महाराष्ट्रातलं OBCचं आरक्षण संपलेलं आहे. ज्या समूहापासून ज्या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणाऱ्या मराठा समाजापासून संरक्षणासाठी बचावात्मक आपलं प्रतिनिधित्व सस्टेन करण्यासाठी ज्या मंडल आयोगानं ज्या ओबीसींना आरक्षण दिलं, तोच रुलर असणारा, महाराष्ट्रात डॉमिनंट असणारा मराठा समाज आज परत त्याच ओबीसीमध्ये समाविष्ट होतोय. असं जर झालं तर मला वाटतंय महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही अर्थ उरत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.